सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, kavathemahankal.
नमस्कार, KK Marathi news नेटवर्कमध्ये स्वागत आहे. मी संपादक कुणाल कोठावळे. आपण आलोय ढालगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये. ढालगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील नागज या पंचायत समिती गणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जोरदार प्रचार सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा परिषदेचे उमेदवार विकास चंद्रकांत हाक्के हे या ठिकाणी आहेत. तसेच नागज पंचायत समिती गणाचे राष्ट्रवादीचे उमेदवार vamankadam हे देखील या ठिकाणी आहेत. नागज या पंचायत समिती गणामध्ये जी भविष्यकाळात विकास कामे होणार आहेत, जी पाठीमागील काळात कामे झाली न झाली, तसेच ढालगाव जिल्हा परिषद मतदारसंघ हा यापूर्वीपासूनच वंचित हा असा भाग होता. यापूर्वी या ठिकाणी म्हैसाळ, टेंभू या पाण्याचा लाभ न मिळाल्यामुळे हा भाग आर्थिक टंचाईपासून लांब होता. शेती ही जवळपास नव्हती अशी परिस्थिती होती. त्या काळामध्ये माजी सभापती, पंचायत समितीचे माजी सभापती स्वर्गीय चंद्रकांत हाक्के बापू यांनी या ठिकाणी म्हैसाळ टेंभू योजना ही राबविण्यासाठी, या भागात आणण्यासाठी, ते पाणी आणण्यासाठी चंद्रकांत हाक्के यांनी काम केले. त्यांचे चिरंजीव विकास हाक्के यांनी देखील त्यावेळी अगदी कमी वय होतं, त्यावेळी देखील त्यांनी टेंभू योजनेचे पाणी या भागात आणण्यासाठी प्रयत्न केले. ज्या ठिकाणी आपण उभे आहोत तो हा जो टेंभू योजनेचा जो कॅनल आहे त्याच्यामध्ये जे पाणी आलेलं आहे ते चंद्रकांत हाक्के यांच्या प्रयत्नानं हे पाणी आलेलं होतं. त्यावेळी या गोष्टीला प्राधान्य दिलं, बापूंनी प्राधान्य दिलं होतं, त्यामुळे ह्या भागात पाणी आलं. जर आत्ताचा आजूबाजूचा जर परिसर बघितला तर कधी काळी इथं कुसळ उगवत होतं आणि हे सत्य आहे. पावसाळ्यात या भागात हिरवं गवत बघितलं जायचं, त्यानंतर जवळपास सात ते आठ महिने हे कुसळच असायचं. ज्या भागामध्ये आता हिरवीगार शेती झालेली आहे त्या भागाचं नेतृत्व आतापर्यंत विकास हाक्के, चंद्रकांत हाक्के यांनी केलं. त्यानंतर त्यांच्या निधनानंतर विकास हाक्के हे काम बघतायत आणि विकास हाक्के हे अनुभवी राजकारणी झाले, बापूंच्या तालमीत तयार झाले. त्यामध्ये त्यांनी पंचायत समितीचे सभापती म्हणून उत्कृष्ट काम केले. ते विकास हाक्के आपल्या सोबत आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. नागज या पंचायत समिती गणामध्ये ते प्रचारासाठी आलेले आहेत.
ढालगाव जिल्हा परिषद मतदार संघाचे तुम्ही उमेदवार आहात. त्या भागामध्ये अजूनही काही भागामध्ये रस्ते नाहीत, काही शेतीचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, ते सोडवण्यासाठी आपलं यापुढं जिल्हा परिषद सदस्य उमेदवार म्हणून कशाला प्राधान्य असेल?
सर्वप्रथम मायबाप जनतेला माझा साष्टांग नमस्कार. आज जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शनसाठी निवडणुकीसाठी मी व माझे सहकारी आज नागज पंचायत समिती गण असू द्या किंवा ढालगाव पंचायत समिती गण असू द्या, सामोरं जात असताना आज प्रामुख्याने शेतीच्या पाण्याचा प्रश्न होता. आदरणीय आबांच्या माध्यमातून आमच्या ढालगाव भागाचा टेंभू मध्ये समाविष्ट झाला. तदनंतर नजीकच्या काळामध्ये जवळजवळ चार पाच वर्षे त्या कामाशीला रखडलेलं होतं. बापूंनी प्रयत्न करून आब आबांच्या माध्यमातून काही कामं झाली, आदरणीय रोहितदादांच्या माध्यमातून कामं झाली, सुरेश भाऊंच्या वहिनींच्या माध्यमातून काही कामं झाली. आज प्रामुख्यानं शेतीचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी जे हाके कुटुंबियाने असू द्या किंवा आबा फॅमिलीच्या मार्गदर्शनाखाली जे बापूंनी काम केलं ते जनतेनं आज वीस वर्ष बापूंना प्रतिनिधित्व ह्या भागाचं दिलं. आज जनतेनं जो टाकलेला विश्वास होता, आज बापूंच्या पश्चात आम्ही कुठेही हाके कुटुंब चूक करणार नाही व तसेच बापूंची जी अपूर्ण ह्या भागासाठी राहिलेली स्वप्न आहेत हे ह्या माध्यमातून आम्ही नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करीन. आज जनतेनं आम्हाला एकदा, कारण की बापूच्या पश्चामध्ये माझ्यावरती, आमच्या हाके कुटुंबावरती एकदा विश्वास ठेवून बघावा. नक्कीच आम्ही जर समजा त्या विश्वासाला सार्थ राहिलो तर भविष्यकाळात संधी द्यावी. आणि आज महिलांचा, भागातील महिलांचा प्रश्न असू द्या, तसेच आज भागामध्ये स्पर्धा परीक्षेचे अभ्यास करणारी मुलं भरपूर आहेत, त्यांच्यासाठी असू द्या, प्रामुख्यानं ह्या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये पाच वर्ष काम करणार आहे. आणि सिंचनाचा जो विषय आहे म्हणजे त्यामध्ये आता सद्यस्थितीला घोरपडीमधला भाग काही ओलिताखाली यायचा राहिलेला आहे. चुडीखिंडीचा आम्ही म्हैसाळमध्ये समाविष्ट करण्याचा आदरणीय रोहितदादांच्या मार्गदर्शनाखाली प्रयत्न करणार आहे. चुडीखिंडी असू द्या, ढालगावचा काही पठारावरचा वरचा भाग असू द्या, त्या सर्व गोष्टी आम्ही दादांच्या मार्गदर्शनाखाली भविष्यकाळात करणार आहे. आणि सिंचनाचा प्रश्न इंच ना इंच शेती ही ओलिताखाली यावी व तसेच घाटमाथ्यावरचा विषय असू द्या, कारण की आता एक्सप्रेस लाईन घाटमाथ्यावरती चालू आहे, जुनं टेंभूमधनं काम झालेलं आहे, काही ठिकाणी पाणी येते, काही ठिकाणी पाणी येत नाही. प्रामुख्यानं घाटमाथ्यावरती जो आहे तो सिंचनाच्या पाण्याचा विषय आहे, तो आम्ही नजीकच्या काळात दादांच्या मार्गदर्शनाखाली, सुरेश भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही रस्त्यावर उतरायची सुद्धा आमची तयारी आहे आणि त्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यायचा आम्ही काम नक्की करणार आहे.
यामध्ये आमदार रोहितदादा पाटील यांचे जुने आणि जाणते समर्थक जे कित्येक वर्षांपासून रोहितदादा आर आर आबा यांच्यासोबत, स्वर्गीय आर आर आबा पाटील यांच्यासोबत यांच्या कुटुंबियांनी काम केलेलं आहे. त्या घरामध्ये त्यांच्या निष्ठावंत कार्यकर्त्याला vamankadam यांना नागज पंचायत समिती गणातून उमेदवारी दिलेली आहे. त्यां तुमचं नागज पंचायत समिती गणातून व्हिजन काय असणार आहे, पुढे ध्येय धोरण काय असणार आहे, काय विचार आहे तुमचे?
नमस्कार, मी नागज पंचायत समिती गणातून पंचायत समिती लढवत असताना नागज व परिसरातील ज्या घाटमाथ्यावरील जो भाग आहे त्या भागाला शेतीसाठी पाणी मिळणं ही महत्व अत्यंत महत्त्वाची बाब झालेली आहे. नागजचा भाग थोडासा ओलिताखाली आला, परंतु केरेवाडी, रायवाडी, वाघोली, घाटनांद्रे, तिसंगी, गरजेवाडी, कुंडलापूर, जाकापूर हे घाटमाथ्यावरील गावांना अद्यापही आपणाला कोणत्याही सिंचनाचं पाणी पोचलेलं नाही. जे पोचलं ते तोडकं आहे. आमदार रोहितदादा पाटील यांच्या प्रयत्नातून जो विस्तारित टेंभू योजनेचं काम मंजूर झालं, ते काम आता सध्या प्रगतीपथावर आहे. ते काम जास्तीत जास्त फास्ट कसं होईल याच्यासाठी आम्ही पहिल्यांदा प्रयत्न करू. आणि महत्त्वाचा मुद्दा, घाटमाथ्यावरती आरोग्याची समस्या सर्वात मोठी आहे. आम्हाला पी एस सी केंद्र हे एक या भागामध्ये निर्माण व्हावं हे आमचं प्रामुख्यानं त्यासाठी एक मा काम असेल, हे आमच्या पुढं त्याची एक आव्हान असेल, हे आम्ही रोहितदादांच्या पाठीमागे लागून नक्कीच हे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
शक्तिपीठ महामार्ग आपल्या भागातून गेलेला होता, तो होऊ नये, शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये यासाठी vamankadam व त्यांच्या सहकार्यांनी लढा उभा केलेला होता. त्याच्यामध्ये विकास भाऊ हाके यांचा देखील सहभाग होता. तो शक्तिपीठ महामार्ग रद्द झाला आहे का?
शक्तिपीठ महामार्ग हा रद्द केलेला आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला भया भयंकर प्रमाणात त्रास सोसावा लागला, कारण शासनाच्या विरोधात लढत असताना बऱ्याच बा बाबींना सामोरं जावं लागलं. काही शासनाने आमच्यावर दंडशाहीचा प्रयत्न केला तरी आम्ही कोणत्याही प्रकारचं दडपणाला बळी न पडता आम्ही शक्तिपीठ महामार्गाला कडाडून विरोध केला आणि तो शक्तिपीठ महामार्ग रद्दच करावा यासाठी आम्ही ठाम भूमिका मांडली आणि तो शासनाला रद्द करावा लागला, ही आम्ही त्यातले एक प्रामुख्यानं काम केले.
टेंभू योजनेमध्ये आणखीन काही गामा गावांचा समाविष्ट होणं हे गरज आहे. तर आणखीन यामध्ये टेंभू योजनेमध्ये आणखीन किती गावं समाविष्ट करण्यात येतील किंवा किती गावे यापासून वंचित आहेत?
नाही, आता ढालगाव पंचायत समिती गणातील जे उंचावरचा भाग आहे जिथं पाणी पोचू शकत नाही तिथं प्रामुख्यानं म्हैसाळची मागणी केलेली आहे आणि त्याचा तसा प्रस्तावही आज शासन दरबारी असून आदरणीय दादांच्या मा मार्गदर्शनाखाली दादा समेत आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहे. आज चुडीखिंडीचा भाग असू द्या किंवा काही ढालगावचा भाग असू द्या, ह्या गावांना सद्यस्थितीला अजूनही पाणी काही भागांना म्हणजे ढालगावमध्ये काही भागाला पाणी मिळू शकत नाही, त्यासाठी आम्ही प्रामुख्यानं प्रयत्न करणार आहे. आणि राहिला विषयवर घाटमाथ्यांच्या गावांचा, तिथं सुद्धा विस्तारित आता म्हणजे जे काम चालू आहे ते कशा पद्धतीने जलद गतीने आपल्याला करता येईल आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळेल यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहे.
आता नागज पंचायत समिती मतदारसंघातील नागज हे महत्त्वाचे गाव जे राजकारणाचे नेहमीच तालुक्याचे केंद्र राहिलेले आहे. नागज गावातून जे राजकारण पुढं तालुक्यात जे जाते, तिथले विचार घेतले जातात, ते नागज गाव आहे. तालुक्याच्या सीमेवरचे त्या गावचे उपसरपंच आपल्यासोबत आहेत. आज आपल्याला जिल्हा परिषदेचे जिल्हा परिषदेसाठी विकास भाऊ हाके यांना उमेदवारी दिलेली आहे. नागज पंचायत समिती गणातून त्यांना vamankadam यांना उमेदवारी दिलेली आहे. आपलं विजन पुढं काय असणार आहे पक्ष म्हणून आणि उपसरपंच म्हणून?
नमस्कार. सर्वप्रथम या दोन्ही उमेदवारांना आमच्या नागजगावच्या वतीनं शुभेच्छा. सर्वप्रथम आम्ही आमच्या नागजगावामध्ये आदरणीय रोहितदादा असतील, आमदार सुमनताई पाटील असतील, त्याच्या अगोदर स्वर्गीय आर आर आबा पाटील असतील, यांनी प्रामुख्याने आमच्या गावाकडे लक्ष दिलेलं आहे. एक प्रसंग असा होता की अचानक एक वादळ आलं आणि त्या वादळामध्ये आमचे मराठी शाळेचे पत्रे सगळं उडून गेलं. त्यावेळेला मला वाटते बांधकाम सभापती दत्ताजीराव पाटील होते आगळगावचे. मग त्यांनी पाहणी केली, आबांना सांगितलं. मग आबांनी त्यावेळेला आमची ती शाळाच पूर्ण आर सी सी इमारत पूर्ण केली. असे त्यानंतर आम्हाला नागजगावला दोन्ही हायवेमध्ये गाव असल्यामुळे, इकडे विजापूर गुहागर आणि तिकडे रत्नागिरी नागपूर हे दोन्ही हायवेच्या मध्ये गाव असल्यामुळं आबांना बापू असतील, आमच्या गावातले चेअरमन असतील, पोपट अण्णा असतील, आमचे सतीश पाटील असतील, यांनी आबांना सांगितले की बाबांनो नागजगाव हे दोन्ही हायवेच्या मध्ये आहे आणि आम्हाला एक मोठं पी एस सी केंद्र व्हावं. तर प्रामुख्याने आबांनी त्यावेळेला आम्हाला ते पी एस सी सेंटर दिलं. आज याच्यातील कुठं चुकून जर अपघात कुठं घडला तर प्राथमिक उपचार म्हणून ते पेशंट इथं आणले जातात आणि उपकेंद्रसुद्धा पी एस सीसुद्धा चांगली चालू आहे आता. त्याच्यानंतर आम्ही आम्हाला भाग्यवान समजतो, कारण त्याचं कारण असं की पहाटे तीन तीन वाजेपर्यंत आमदार रोहितदादा पाटील यांच्याकडे लोक भेटायला येतात. कुठलाही नेता ह्या महाराष्ट्रामध्ये आज पहाटे तीन वाजेपर्यंत लोकांना वेळ देत नाही. एवढं काम करणारे आणि व्हिजन रोहितदादा म्हणजे एक व्हिजन आणि एक विकास आहे. आणि रोहितदादांनी जे उमेदवार दिलेत ते म्हणजे विकासासाठीच दिलेत. यासाठी सर्व मतदारांना मी एक आव्हान करतो की बाबांनो, जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती असू दे, आपण रोहितदादांनाच मतदान देतोय. या ह्या हिशोबाने आपण तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावी एवढी विनंती करतो.
यामध्ये महत्त्वाचा आणखी एक विषय, नागज फाटा यापूर्वी अपघात क्षेत्र समजला जायचा, ज्यामध्ये कित्येक जीव गेले त्या नागज फाट्याला. त्या ठिकाणाहून आम्ही याचे वृत्तांकन करायचे, अनेकांचे जीव गेले. तर त्या नागज फाट्याचे अपघात कमी व्हावेत यासाठी स्वर्गीय चंद्रकांत हाके बापू यांनी केंद्रीय मिनिस्टर नितीनजी गडकरी यांच्याकडे पाठपुरावा करून रत्नागिरी नागपूर नॅशनल हायवे जो गेलेला आहे त्या ठिकाणी उड्डाण पूल करून त्या ठिकाणी अपघात प्रमा प्रमाण कमी करण्याचे प्रयत्न केले. हा एक महत्त्वाचा मुद्दा या निवडणुकीमध्ये आता सध्या आहे की अनेकांचे जीव वाचवणारे बापू चंद्रकांत हाके बापू असं नाव उल्लेख ह्या भागात घेतला जातो. त्यामध्ये चंद्रकांत हाके बापू यांनी या भागामध्ये अशी कामं केलेली आहेत जे लक्षवेधी ठरलेले आहेत. त्यांची आठवण आजही काही लोक सांगतायत. स्वर्गीय आर आर आबा पाटील यांनी केलेली कामे जुन्या काळामध्ये त्याची काही आठवण यांनी करून दिली की आबांनी कशा पद्धतीने काम केलं, आपल्या पदाचा सर्वसामान्य माणसांसाठी कशा पद्धतीने वापर केला, सर्वसामान्य माणसांची कामे केली, ती आठवण नागजच्या उपसरपंचांनी करून दिली. K K Marathi news network.
खुशखबर, मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये उपलब्ध. सुविधा: आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ॲडमिटची गरज नाही. पोटविकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal.